लक्ष लागुनी अंतरी कृष्णा पाहती नरनारी। लावण्य सागरु हरी परमानंदू। छंदे छंदे वेणू वाजे त्रिभुवनी घनु गाजे। उतावेळ मने माझे भेटावया। ब्रह्मविद्येचा पुतळा गायी राखतो गोवळा। श्रुती नेनवे ते लीळा वेदा सनकादिका। भूतग्रामींचा परेशु तापत्रयाचा करी नाशू। आड धरुणी गोपवेशु वत्से राखे। रासक्रीडा वृंदावनी खेळे इंदुवन मेळे। उद्धरी यदुकुळे कुळदीपके। निवृत्तीदासाचा दातारू बाप रखुमादेवी वरू। भक्ता देसो अभय करू क्षण क्षणांमाजी। परमानंद व लावण्याचा सागर असलेल्या कृष्णाकडे नरनारी अंतरातून लक्ष देऊन पाहतात. त्याच्या सुमधुर वेणुवादाने संपूर्ण त्रिभुवन कोंदाटून गेले आहे आणि त्यामुळे त्याला भेटायला मी उतावीळ आहे. जो ब्रह्मविद्येचा पुतळा आहे तो गायी राखत आहे. ही लीला वेद व श्रुतींनाही कळत नाही. जो ह्या जगताचा राजा आहे, जो सर्व प्रकारच्या तापाचे हरण करतो आणि तो गोपवेश करून गोधन राखत आहे, म्हणजे गायी राखत आहे. यदुकुळातील त्या यादवाने आपल्या मुखकमलाने मोहित करून त्या सर्व गोपींना रासक्रीडा करायला लावली आणि त्या सर्वांचा उद्धार केला. माझे पिता व रखुमाई पती व माझे गुरु श्री निवृत्तीनाथ असे दाता आहेत की क्षणात आपल्या भक्तांना अभय देतात असे माऊली सांगतात.